येली काय की त्यांनी. अहो, लवकर येल्याशी की हो आज? जावा हात पाय धुवून घ्या जा, जेवण गरम करतो, दोघे जेवण करू वा.
अगं ऐक की पूजा, आज जेवण करून हॉटेलमध्ये जाऊ आम्ही.
अहो, यावेळेस गॅस मी संपू दुस नाव, अजून 8 ते 10 दिवस येत आहे आणि मी या काटकसर करू शिकलो होत.
ओ काट कसं करणार आहे मॅडम? इकडे बसा, इकडे सांगतो तुस. अगं माझ्या बायको, आज माझा पगार झाला म्हणून बाहेर जेवण करून जावा तुझ म्हटलो, समजलं?
अहो खरं.
अहो खरं काही नाही. आणि हे बघ तुझ्यासाठी काय आणला म्या, झक्कासपैकी नवीन साडी आणला. कशी वाटली?
अहो साड्या आणताना काय गरज होती, तिजोरी भरून गेले.
अगे प्रत्येक गोष्ट गरज असते म्हणता नसताय. तशी त्या सुंदर हसत तर नवीन साडी घातलीस का नाही आणि जरा सुंदर दिसतीस आहे म्हणून साडी आणलो होतो, समजलं?
अहो खरंच साडी लय आवडली हो माझ.
खरंच काय?
होय खरंच लय आवडली.
बर.
अहो तुम्ही रात्रंदिवस एवढं कष्ट करते अशी, स्वतः एक रुपये सुद्धा खर्च करन अशी, सगळं माझ्यासाठी करते अशी.
हा.
खरंच जोडीदार पाहिजे तर फक्त तुमच्यासारखा बघा हो.
हो हो फिरे हा फिरे. आणि तसं बी पूजा, मी या उपाशी राहिलो तर ती या उपाशी राहतीस आहे. त्यात म्हणजे आणि त्या माझ्या आनंदात तुझा आनंद शोधत राहतीस आहे. आणि काय पाहिजे माझ? अगं पूजा, लाखो करोडपती लोक बघितलो म्या, त्यांची लग्न होऊन 2 वर्षात घटस्फोट होते काय, तर त्या ह्या 15,000 नोकरीवाल्यासोबत गेली 10 वर्ष सुखाचा संसार करलीस आहे. ह्याच्यापेक्षा मोठं सुख आणि काय पाहिजे मला सांग त्याच.
अहो पैसा नसला तर बी चालताय हो माझ, खरं आयुष्यभरासाठी तुमची साथ पाहिजे माझ.
अगं बायको, या आयुष्याच्या प्रवासात मी नेहमी तुझ्या सोबत राहणार आणि आयुष्य कसं बी असू देत, स्वतःपेक्षा जास्त तुला जपणार. अगं पूजा, एक ग्लास पाणी घेऊन ये गे.
हे घ्या हो.
अगे हे पाणी मागितलो, सरबत मागवस ना मी.
अहो मी या तुमची बायको हाव, तुम्ही पाणी मगाडल्याशी तर मी सरबत घेऊन येतो.
होय काय?
हा.
आज समज मी कॉफी मागितलो तर?
मी चहा करून घेऊन येतो.
होय काय?
हम्म.
आणि समज.
थांबा थांबा, तुमच्या मनातलं समाजलं माझ. तुम्हाला पराठा खाऊसका झाला तर मी चपाती करून घेऊन येतो. आणि समजा तुम्हाला गाजरचाच हलवा खातला हाय तर सोप्या पद्धतीने शेव्या करून घेतो, त्यात काय.
काय बयस आहे, कशाला नोटंकी करतेस आहे गे? सरळ सरळ सांग की मी जे सांगेन त्याचं उलटच करताना आहे म्हणून तूच. शेवटी कसं आहे, त्या तुझ्या मनाचं खरं करणार गे.
अगं बायको, ये लवकर, झाली बघ तयारी पूजेची.
हा, येलो येलो.
कव्वापासून येवलीस आहे येलो येलो म्हणून?
आरती आठवण आहे तुम्हाला?
आरती? अगे आरती आठवण राही नाही तर. आरती पुऱ्या कॉलेजची जान होती गे, आणि आरतीची जान मी या होतो. खरं ती सगळं राही नाही सोड, आरतीची आठवण आता कसं काय काढलीस ती या?
ए बाबा, ती आरती नव्हे, ही आरती.
वय मावट आमच्या कॉलेजची आरती घे. कुठे गेली रे बाबा? बायको, हे बायको, कुठे गेली? अगे तिथे काय करूस त्या? एकी पूजा करू हा.
झाली आता पूजा तुमची, आता प्रसाद घेतली वेळ येले. तुमचं नट्टो पिट्टोन झालं असेल तर येवा लवकर.
हा हा, येवला येवला. माझ्या नटण्यावर डोळा आहे तिचा. नाही आपण करते ते. हा बोल गे बायको, काय काम आहे?
काय नाही, देवदर्शनात गेलो माहित आहे का नाही तुम्हाला? त्याचा प्रसाद वाटूच पाहिजे. हे धरा, तुमच्या बहिणीच देवा जवा.
दे इकडे देऊन येतो. अरे बाप रे, लय वज्जा आहे की हे. काय काय दिसा प्रसाद मध्ये याच्यात? भयंकर वज्जा आहे बाई हे.
काय वजन आहे त्यात, लाया आणि बताक्षा एवढ्या आहेत आहे. लई नौटंकी करून कशी. हे धरा, जाता जाता माझ्या बहिणीस बी देऊन जावा.
दे दे. ही पिशवी मात्र खरोखर वज्जा आहे बघे. कसला बॉक्स बी आहे ना याच्यात. लय हुशार आहेस की गे. माझ्या बहिणीला हलका बॉक्स हो, यात लाया आणि बताक्षे आणि ह्याच्यात लाडू पिडू सगळं दिलीस आहे की.
समझ रहे हो?
असं काय करतेस त्या?
समझ रहे हो आप?
का कळ लागली? माझी भेन जम्मू काश्मीरला गेली तेव्हा बदाम अक्रोड घेऊन येली, खाईत बसले अशी नाही गपागप. आणि तुमची भेन कुठे बी देवस्थानात गेली तर ते 5-5 रुपयाचे दोरे घेऊन येते.
राहून दे की गे. लय आकडो दिली ना तुझ्या बहिणीन. ते आकडो फोडू शकत नाही, त्या पाठीमागचा दरवाजा फोडलीस ते आमचा. कधी आपलं ते खरं करतेस त्या बघीन तेव्हा.